नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. सामाजिक क्रांतीची वाटचाल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुस्तकाचे लेखक आहेत दत्तोपंत ठेंगडी. हे पुस्तक बार्टीमार्फत प्रथमच वितरणासाठी उपलब्ध झाले असून चारशे रुपयाचे पुस्तक केवळ साठ रुपयामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांना उपलब्ध होणार आहे. सामाजिक क्रांतीची वाटचाल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुस्तकामध्ये लेखक दत्तोपंत ठेंगडी यांनी अत्यंत महत्त्वाचं असं विश्लेषण केलेलं आहे. त्याबद्दल अनुसूचित जाती मोर्चा मुंबई उपाध्यक्षा आणि संविधान जागरण समितीच्या संयोजिका स्नेहाताई भालेराव यांनी या पुस्तकाबद्दल आपलं जे मनोगत व्यक्त केलं आहे, त्यांनी हे पुस्तक बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांना चारशे रुपयाचं पुस्तक साठ रुपयामध्ये घेऊन बाबासाहेब आंबेडकरांचे विचार दत्तोपंत ठेंगडी यांनी कशा पद्धतीने या पुस्तकामध्ये आणले आहेत ते नव्यानं आपण या पुस्तकाच्या माध्यमातून आपण पाहू शकता. Maharashtra Sandhya news चॅनेलच्या या व्हिडिओमध्ये स्नेहाताई भालेराव काय म्हणाल्या ते आपण पाहू शकता.
नमो बुद्धाय, जय भीम. मी स्नेहा भालेराव आज आपल्यासमोर एक विषय विषय घेऊन आलेली आहे. सामाजिक क्रांतीची वाटचाल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुस्तकाचे लेखक दत्तोपंत ठेंगडिया. दत्तोपंत ठेंगडी यांची ओळख म्हटलं तर ते संघाचे प्रचारक, सामाजिक समरसतेचे सर्वेसर्वा निर्माते, अनेक अनेक अशा वेगवेगळ्या संघांची स्थापना त्यांच्याकडून झालेली आहे. परंतु हे तनामनातून जनतेच्या मनातून जे जातीचं विष बाजूला काढण्यासाठी सुद्धा त्यांनी एक समाजामध्ये खूप मोठं कार्य केलेलं आहे आणि उत्तम समाज रचनेचा पाया त्यांनी समाजामध्ये एक रचलेला आहे. असे हे लेखकांनी बाबासाहेब रच बाबासाहेब लिहिलेले आहेत. परंतु कित्येक वर्षापासून कुणीही या पुस्तकाला बाजारात आणलं नाही आहे किंवा आंबेडकरी जनतेकडून हे पुस्तक वाचलं गेलं नाही आहे. कारण नेहमी बाबासाहेबांना कम्युनिस्ट आणि मार्क्सवाद्यांनी त्यांच्या चष्म्यातूनच पाहिले आणि त्यांच्या चष्म्यातूनच रेखाटून समाजापुढे बाबासाहेब मांडलेत. आणि आजही आमच्या अनेकांच्या बुद्धी बुद्धीमध्ये तो मार्क्सवाद आणि कम्युनिस्टांचे विचारातूनच बाबासाहेब बघितले जातात आणि बाबासाहेबांचे विचार समजले जातात.
सत्य समोर आणण्यासाठी पहिल्यांदाच मार्क्सवाद्यांचं जे मार्क्सवाद्यांनी स्वातंत्र्याच्या चष्म्यातून त्यांना जे पुढे आणलं होतं त्या पैलूला मार्क्सवादी पिलावळांना झुकारून बाबासाहेबांनी जे विचार, खरे विचार मांडलेले आहेत ते ह्या पुस्तकात लिहिलेले आहेत. त्यामुळे का हे पुस्तक इतक्या वर्ष पुढे आलं नाही किंवा त्यांना समाजाच्या लोकांनी कधी वाचलं नाही. मी बार्टीचे इथून आभार मानेन, कारण याआधी बार्टीने सुद्धा ही हिंमत केली नसेल, पण आता बार्टीचे मी आभार मानेन. हे चारशे रुपये किमतीचं पुस्तक अगदी साठ रुपयामध्ये समाजाच्या पुढे हे पुस्तक घेऊन बार्टी येत आहे. आणि बार्टीच्या ह्या पुस्तक बार्टीने आणलेल्या ह्या पुस्तकामध्ये बाबासाहेबांचे खरे विचार खरे विचार जे आहेत ते ऐकून घेणं खरं समाजाची आजची गरज आहे. कारण अनेक चुकीच्या विचारांनी समाजाच्या तरुण पिढीला भडक भरकटवण्याचे जे कामं चालले आहेत, म्हणजे आजही मार्क्सवाद आणि कम्युनिस्ट विचारांच्या याच्यावर आंबेडकरी चळवळीतील काही लोक जे चालतात आणि समाजाची दिशा भरकटवण्याचे काम करतात, तर यावर खरं हे पुस्तक हे उत्तर आहे ज्यामध्ये बाबासाहेबांचे खरे विचार मांडले गेले आहेत. तर मी इथून खरंच एक आवर्जून तुमची समाज भगिनी म्हणून सांगेन की सत्य सत्य हे ऐकलं पाहिजे, वाचलं पाहिजे आणि ते बोलता आलं पाहिजे. यावर आपण खरं तर विचार केला पाहिजे, कारण आपल्याला बाबासाहेबांनी बौद्ध धम्म दिला आहे आणि धम्माचं एक मार्गच आहे सत्य आणि अगदी शीतलता आणि शांतता या पद्धतीने आपल्याला जायचं आहे. तर आपल्याला हे सत्य समजून घ्यावं लागेल. विचार केला तर बाबासाहेबांना निवडणुकीमध्ये पाडण्याचं षडयंत्र कायम काँग्रेसने केलंय. मुंबईमध्ये पाडण्यासाठी नेहरूंना मुंबईत यावं लागलं बाबासाहेबांचा पराभव करण्यासाठी. नंतर बाबासाहेबांना भंडाऱ्यामध्ये इलेक्शनमध्ये उभं केलं गेलं, परंतु मुंबईच्या निवडणुकीमध्ये बाबासाहेबांना सवर्णाची मतं मिळाली नव्हती आणि काँग्रेसचे विचार विजयी झाले आणि बाबासाहेब पराभूत झाले. ह्या विचाराला मनामध्ये कोरून संघाने बाबासाहेबांच्या विचारामध्ये संघाच्या संघाचे सगळे प्रतिनिधी निवडले आणि त्यामध्ये दत्तोपंत ठेंगडी हे बाबासाहेबांचे निवडणूक प्रमुख होते आणि त्यांनी पूर्ण भंडाऱ्यामध्ये सवर्णांची मतं बाबासाहेबांना कशी मिळावी यासाठी प्रयत्न केला होता की त्यांना त्यांच्या समाजाला दाखवून द्यायचं होतं की हा उमेदवार निवडून येणं किती गरजेचं आहे. परंतु दुर्दैव की तिथेही काँग्रेसची ती कूटनीती जिंकली आणि बाबासाहेबांचा पराभव झाला. अनेक असे पुस्तकांमध्ये संदर्भ आहेत, बाबासाहेबांचे संदर्भ आहेत की बाबासाहेबांच्या जवळ असणारे हे असेच विचारांची लोक होती, पण आपण त्यांना संघ म्हणून दूर रोखतो आणि राग आणि तिरस्कार करतो. मग आपण खरं कम्युनिस्ट आणि मार्क्सवादी आहोत की आपण खरंच बौद्ध आहोत? जे जो धम्म आपल्याला बाबासाहेबांनी दिला आपण कुठच्या विचाराने जातो? खरे बाबासाहेब जाणून घ्यायचे असतील तर हे साठ रुपये किमतीचं पुस्तक नक्की विकत घ्या. आणि मी इथून बार्टीचे खूप आभार मानेन. बार्टीने याआधी बार्टीला कोणी आदेश दिले नाही या पुस्तकाला प्रकाशित करण्याचे किंवा समाजाच्या पुढे आणण्याचे, परंतु हे चारशे रुपये किमतीचं पुस्तक साठ रुपयामध्ये आणण्यासाठी समाज कल्याण खात्याने ह्या पुढाकार घेतलाय. त्यामुळे मी माननीय संजयजी शिरसाट, माधुरीताई मिसाळ, हर्षदीप कांबळे सर आणि बार्टीचे सुनीलदादा वारे साहेब यांचे मी मनपूर्व इथे आभार मानेन की त्यांनी ह्या कामासाठी आणि हे सत्य समाजापुढे आणण्यासाठी जो हा प्रयत्न केला आहे तो खरोखरच अभिमानाचा आणि गौरवण्याचा आहे. त्यामुळे खरंच मी समाजाच्या तरुण पिढींना, महिला, भगिनी, मुलं, तरुणांनी खरंच सत्य वाचा. सत्य वाचण्याची गरज आहे. वाचाल तर वाचाल नाही आणि ते बोलायलाही शिका, तरच खरं आपण बाबासाहेब पुढच्या पिढीला देऊ शकतो, चांगल्या पद्धतीने खरे बाबासाहेबांचे विचार देऊ शकतो. इतकंच इथे मानते, थांबते. जय भीम, जय बुद्ध.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.